सर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा रस्ता सुरक्षा अभियान चौदा फेब्रुवारी पर्यंत राबवलं जात असून प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे आणि अल्ट्राट्रेक सिमेंट कंपनीच्या संयुक्त विद्यमाने अल्ट्राट्रेक सिमेंट पेट नायगाव येथे कंपनीच्या कर्मचाऱ्यांकरिता रस्ते सुरक्षा प्रबोधनपर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले या कार्यक्रमात सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी अमर देसाई सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक दिनेश पाटील अल्ट्राटेक सिमेंट प्लांट हेड निशा जैन लॉजिस्टिक हेड मधुकर सांगा इम्रान खान आदी उपस्थित होते श्री देसाई यांनी वाहन चालवताना मोबाईल वापराचे धोके तसेच वेग मर्यादेचे पालन सीट बेल्ट, हेल्मेट याचे महत्व उपस्थितांना समजावून सांगितलं श्री पाटील यांनी उपस्थितांना रस्ता सुरक्षा विषयावर मार्गदर्शन केले रस्ते संदर्भात जनजागृती आणि नागरिकांचे प्रबोधन करण्याकरिता विविध कार्यक्रमांचे आयोजन प्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत करण्यात येत असल्याचे यावेळी सांगण्यात आले याप्रसंगी कर्मचाऱ्यांनी गोल्डन अवर मध्ये घ्यावयाची काळजी आणि अपघातासमयी करावयाची मदत या विषयावर पथनाट्य सादर केलं रस्ता सुरक्षा प्रबोधन पर मोटरसायकल फेरीचं आयोजन करण्यात आले होते जिल्हा परिषद शाळा पेठ नायगाव यांच्याकडून आयोजित केलेल्या पायी फेरीमध्ये शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला त्यानंतर रस्ता सुरक्षा अभियानानिमित्त आयोजित केलेल्या विविध स्पर्धांचे पारितोषिक वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा